मित्रांनो, आज आपण चाललो आहोत वाघेश्वर मंदिर बघायला. मावळ तालुक्यातील वाघेश्वर या गावापाशी असलेलं पवना धरणामध्ये असणारे हे वाघेश्वर मंदिर. येथे जवनमधून आपण टर्न घेऊन वाघेश्वरकडे जात असतो. म्हणले जाते की हे मंदिर वर्षातून फक्त एक ते दोन महिने पाण्याबाहेर असतं. बाकीचे महिने हे पवना धरणाच्या पाण्यामध्ये बुडून जातं. हे मंदिर पांडवांनी स्थापन केले असेही म्हणले जाते. हे मंदिर पूर्णपणे दगडामध्ये बनवलं गेलं आहे. हे मंदिर दोन हजार अठराच्या नंतर पाण्यातून बाहेर दिसू लागलं. आधी हे मंदिर पाण्याच्या बाहेर निघत नव्हतं. या मंदिराची पाण्यामध्ये राहिल्यामुळे अवस्था खूपही बिकट झाली असले तरीसुद्धा यावर जे कोरीव काम आहे तेही अजूनही चांगल्या प्रमाणे दिसते आणि इथे विरघळीही आपल्याला बघायला भेटतात.